ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका विशिष्ट काळामध्ये अस्त होतात आणि जेव्हा ग्रह अस्त होतात त्याचा परिणाम संपूर्ण मानवी जातीवर दिसून येतो. शनीला कर्माचा दाता असं मानलं जातं. सध्या हा शनी कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. सन दोन हजार पंचवीसपर्यंत शनी याच राशीमध्ये राहणार आहे, परंतु त्याच्या स्थितीमध्ये मात्र बदल होणार आहे. येत्या अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी शनी हा कुंभ राशीमध्ये अस्त होणार आहे आणि या राशीमध्ये तो अडतीस दिवस याच स्थितीमध्ये राहणार आहे. शनीच्या चाल बदलाचा सर्व राशींवर कमी अधिक प्रमाणात परिणाम होईल, पण काही राशी अशा आहेत ज्यांना शनीची कृपा लाभणार आहे. त्यापैकी पहिली रास म्हणजेच मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनीची स्थिती खूपच फायदेशीर ठरू शकेल. तुम्हाला समाजाकडून धन, सन्मान, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी मिळेल. तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात शनी कृपेमुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात नफा मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग तुम्हाला लाभू शकतील. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतील. तुमची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत होईल. वैवाहिक जीवनातील समस्या संपुष्टात येतील. शनीचा अस्त कर्क राशीच्या लोकांसाठी अतिशय भाग्यशाली ठरेल.
नोकरीमध्ये असणाऱ्या अडचणी कर्क राशीच्या लोकांच्या दूर होऊ शकतील आणि तुम्हाला अनपेक्षितपणे लाभ मिळू शकतील. जुन्या गुंतवणुकीतून मोठ्या प्रमाणात लाभ होतील. तुम्ही केलेल्या मेहनतीचे तुम्हाला गोड फळ मिळू शकते. संपत्तीमध्ये चांगली वाढ होईल. दीर्घकाळ रखडलेली कामे मार्गी लागू शकतील. जोडीदाराची उत्तम प्रगती होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी देखील शनीची स्थिती लाभदायक ठरेल. या राशीच्या लोकांचे अच्छे दिवस सुरू होतील. उत्पन्नाच्या नवीन मार्गामधून उत्तम पैसा मिळेल. तुमच्या कामाच्या जोरावर तुम्हाला यश मिळू शकेल. रखडलेले पैसे परत मिळतील. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतील. विवाहित लोकांचे वै.